खेचून काढायचे मागावून गावायला आता आक्रमकपणे आपण बरोबर करू कोण काय बोलतो कोण काय बोलतो ऐकायचं नाहीये यामुळे आपली आपली जी वाटचाल आहे ती वाटचाल ही आपली आपला विचार आणि सरकारी यंत्रणेवर आपला दबाव मोठ्या प्रमाणात घेतला असला पाहिजे सरकारी ऑफिसेस ती दलालांची ऑफिसेस झालेली आहे मी म्हणतात ते बरोबर आहे बहुत मुला की आपल्या मोर्चा रे मोर्चा काढायला झेंडा आता करायला लोक असतात गोष्टा द्यायला लोक असतात वीस गोष्टा देतो स्वतः या परिस्थिती याच्यामध्ये बदल करणार की नाही हे आपल्याला शंभर टक्के करायचं आहे खारेपाठ आपलाच आहे आणि खारेपाठ आपण कसा आहे ते आपल्याला दाखवायचं आहे अमृत मास्तर तुला पण आता अजून वीस करू मी करून पत्रकारांना सांगतो या मास्तरांनी कधी अजिबात पालिका नोकरी कधी नोकरी नाही पाडगाव केली द्रो केली सांगून तुम्हाला तिथे भाऊ पाठवा अजिबात रुपयात येणार नाही जिथे मास्तर गेला जिथे अमृत मास्तर गेला तिथे शिका मस्त गेला हे आहे तुमचा मान आमच्याकडे आहे ज्या पद्धतीचं काम करणार पगार दोनशे रुपयाला फक्त चुकीचं नाही बोल आणि म्हणून ही ताकद होती आपली ती ताकद आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ठेवायची आहे आणि म्हणून उद्याच्या या ओढाव्या पक्षाच्या व्यापक मेळावामध्ये आपल्याला हे सगळे निर्णय घ्यायचे आहेत आणि पक्षाचं कस मला अजून एकही माणूस भेटला नाही की तुम्ही सुरेश खैरेला खा जिल्हा छेटणीस केला जिल्ह्याचा विचार पाच दिवस फिरतो बाळराम चल बाळराम बाहेर शेण मला सध्या समुद्रात लोक म्हणतात एकदम योग्य तुम्ही जिल्हा शेपटीच म्हणतात म्हणजे हा आज आपली परंपरा आहे जिल्हा शेपटीस कुठे बोलतो काय बोलतो कोणाला बोलतो येत कळत नाहीये असं मग तुम्ही चालतं आणि म्हणतो या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी करतोय आपण पंचायत समितीची अडमाई संघटना बांधतोय जिल्हा परिषद गडवाईज करतोय शेतकरी संघटना आपण मानतो शेतकरी सभा मानतो आपण या ठिकाणी महिलांची आघाडी प्रभावी करूया युवकांची आघाडी प्रभावी करूया आणि त्या पद्धतीचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे संपूर्ण आघाडी आपल्याला वेगळ्या तर करायची आहे एडव्होकेट आहेत इंजिनियर आहेत सर्वांना आपल्याला समाविष्ट करून घ्यायचं आहे जे शिवसाईनी अलिबाग मध्ये महिलांमध्ये केलेलं आहे सर्व समाजाच्या महिलांना या ठिकाणी एकत्र केलेलं आहे आणि तुम्ही दिसतात की मला तर स्फूर्ती की वेगळ्या तऱ्हेचं काम वेगळ्या तऱ्हेच काम या सरपंच महिला आहेत आपली अक्षरशी सरपंच असू द्या काही ते उद्या डोक्या दुखी लावणार माझ्या पासून म्हणजे हे जे काम करण्याची जी पद्धत आहे आपली ती चांगल्या प्रकारे केली पाहिजे माणसी मांद्रेकडं पण अपेक्षा आहे आम्ही काय चार पाच वर्ष काम करू शंकरराव बोलवत नाही विचार येत नाही हे करता येत नाही आणि नाहीत घेतो पण काय गरिबी आहे जे आम्ही बघितलेली आहे शंकरराव बच्चूबाई आणि मी आणि साहेब आशीर्वाद पण एक काट आणायचो चार द्या आणि आम्ही तापात एका काटामध्ये आणि मग आम्ही यायचो एसटी तुम्ही बच्चूबाई यायचे माझ्या आयुष्याचे सगळे भत्ते मी बच्चूबाईना दिले आणि जेव्हा माझ्याकडे मी डेंटिव्ह झालो दरवर्षी नवीन टाका बच्चूबाईनायच गावातला देवडाचा उद्घाटन आणि तुझ्या शेत तरी बच्चूबाई असतील तरच लोक उद्घाटन करतो दर् त्याचे थांबत होते ही ज्या पुढी तुम्हाला सगळ्यांना मिळवायची आहे घाबरू नका अजिबात घाबरायचं नाही आणि सेनापती तुम्ही कसे पाहिजे सरदार सरदार कसे पाहिजे सैन्य आपलं बरोबर राहिलं पाहिजे आपणच बोलत केलो आपणच विरोधकांचं कौतुक केलं तर ते बरोबर होणार नाही म्हणून त्या पद्धतीचं मी चुकलो मी वेडा वागण्या निर्णय घेता तरी तुम्ही मला जा विचाराला त्या संवादाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही तुम्हाला संवाद काय करायचा आहे सांगण्यासाठी आलो या आठ दहा दिवसामध्ये प्रत्येकाने जिल्हा परिषद मंत्र एकत्र बसा कोण पाहिजे तालुका चिटणीस कोण पाहिजे विभागीय शिटणीस कोण पाहिजे सछिटीस हे आपल्याला या ठिकाणी ठरवायचं आहे आणि या आठ दहा दिवसात वेळ नाही आपल्याकडे या वेळपर्यंत मंत्री अठ्ठावीस तारखेपर्यंत आपण जाहीर करूया असं मला वाटतं आणि तुम्हाला निश्चितपणे सांगतो एक वेगळा उत्साह आम्हाला आला परवा दौऱ्यामध्ये आम्ही जे सामील झालो आणि रात्रभर आम्ही येतो तो काल रात्री अकरा बारा वाजता प्रत्येक जण एकदम स्फूर्ती घेऊन होता असल्या ब्राह्मणा गरीब कार्यकर्ता पंधराशे दोन हजार लोक येतो आणि त्याला जेवणाची लोक व्यवस्था केली काही ठिकाणी लोकांनी जेवणाची लोक व्यवस्था कार्यकर्त्यांनी वर्ग हिमान केली मला अभिमान वाटतो तुमचा पण अभिमान वाटतो तुमच्या लोकांमध्ये चिंता आहे निगेटिव्ह बोलायचं नाही लढत दादाजी मानुसेने माहिती होत की आपण मरणार तरी तो लढा मग साडेचारशे वर्षाने त्याचं नाव घेता बाजू माझी प्रभू गेला पन्हाळ्यावर पनाळ्यावरून गेल्यानंतर आढळून ठेवण्याचं काम पूर्ण एक दोन दिवस माझे प्रभूंनी केलं लोक नाव घेतात तुमचं नाव कसं इथे याचा चोंद केलं पाहिजे आपण इंडिया आघाडी बरोबर आहोत इंडिया आघाडीची मांडणार आहे सोनिया गांधी बरोबर यांच्या बरोबर राहुल गांधी आणि जे कम्युनिस्ट पक्षाचे आमचे नेते आहेत विचार केले यांच्याबरोबर त्या चुका काय झाल्या त्या बघितल्या पाहिजे पण ज्या बाबतीत जागा आल्या खासदार म्हणून महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या त्याच्यामध्ये आमच्या डाव्या पक्षाचा आहे निर्णायक मतं आमची आहे मालेगावला आपण तीन तीन हजार मतांनी सीट आली तिथे एक ते दीड लाख मतं दुसऱ्या पगळीच पक्षाची आहे दहा ते पंधरा हजार मत आपली आहेत पंढरपूरची जागा आपल्यामुळे आली आपली मतच आहेत तिथे दोन लाख आणि सीट आली चाळीस हजार आणि ही चर्चा करा नंतर सोलापूरची जागा मास्तर यांची स्वतःची जागा मत आहेत कम्युनिस्ट पक्षाची सीट आली होतं तीस या अशा सतरा जागा ज्या आहेत ते आपल्या दहाव्या पक्षांमुळे आल्या प्रागतिक आघाडीमुळे आल्या आणि त्याच्यामध्ये विधानसभेच्या वेळेला ते तत्व पाळलं गेलं नाही आणि त्या दृष्टीकोनालो मी त्यांच्या जागेवर असतो आपण फक्त पंधरा जागा मागितल्या पंधरा जागा फक्त मागितल्या आम्ही अतिरेक केला नाही आता म्हणला चूक झाली आता तुमचे भेटला मला विरोधी नेता माझ्या ऑफिसच्याच वरती राहतो तो मला भेटला मी राजू शेट्टी राजू शेट्टींचं काम होतो मी सकाळी गेलो राजू शेट्टी आमची मीटिंग झाल्यानंतर दोन हजार खाली उतरलो विजय पाणी माफ करा आमच्याकडनं चुका झाल्या दुपाल आलो म्हणून ते आता सुधारले असते तर राज्यात तुम्ही मंत्री असतात आम्ही काही मंत्री होणार नाही आम्ही खाली जाऊ परंतु ज्या चुका झाल्या त्या खऱ्या चुका आता, आता सुधारण्याची वेळ आलेली आहे आणि मला वाटत हे डबा लावले जातील मला घाबरायचं काम नाहीये जोपर्यंत या या जिल्ह्यामध्ये गरीब आणि कष्टकरी माणूस जो पिढला आहे त्याच्यावर अन्याय होतोय ज्याचं शोषण होत आहे त्याच्या बाजूने आपण जोपर्यंत उभे आहोत तोपर्यंत आपल्याला कधीच काही कमी पडणार नाहीये आणि म्हणून उद्या आपण जो, हो जो, हो, जो जिल्ह्याची सांगता या संवाद मिळाव्याची आपण करू त्यावेळेला सगळे नवीन पदाधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये मानसी मात्रेच्या म्हणण्याप्रमाणे पन्नास टक्के पक्ष संघटनेमध्ये महिला दे उद्या जिल्हा सिट्टीच पण एखादी महिला होईल एखादी तालुका शिट्टी पण हे तुमच्यावर आहे तुला सरपंच व्हायचं आहे सरपंच तुझ्यावर तुम्हाला काम करायचं आहे करणार तुला सरपंच ना, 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 ना माझे माझ्या कशी तुला करणार आहे मी ठरवले ते ठरवलं त्या पद्धतीचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे वेळ झाला बाळाराम पाटील उशीर आले प्रापी मध्ये आलं परंतु त्यांना वाटलं की अलिबाग मध्ये पण तिथं तास उशिरा इतिहास या शहरामध्ये काम करत होते बोलत नव्हतं आम्ही एक पोस्टर लागवायचो प्रधान कंपनी अशी नागेश करणे असायचा एवढं एवढं ड़ा त्याच्याकडील कामसेवक देवदंड याला रवदंड्याला आणि ही दहा बारा पुढं घेऊन आम्ही काम करायचो आणि पॅराशेट आम्हाला तिथे चाराने मास्ट बरोबर आहे ना पण मी पॅराशेटच्या मुलाला कधी विसरत नाही ते आले तर त्यांचा आम्ही सन्मान करतो उद्याचा आम्ही म्हणालो काल मध्ये उद्याचा सूर्य आमचा आहे बघा तुम्ही तुम्ही जिथे जे काम करा आपल्याला कधीच जनता आपल्या मागे आहे पण आपल्या चुका झाल्या पाहिजेत तुमच्या विरोधाकडबरोबर तुम्ही बसणार कसा असं सरपंच झालेलं काम करा पण त्याच्या घराचा जाऊन मस्टर आणि त्याला पहिलं काम आपल्या कार्यकर्त्याला नाही काम हे तुम्हाला मान्य आहे का झालं की नाही आपल्याकडे कि आपला कार्यकर्ता शंकररावच्या बाहेर अरे सगळे आमच्या डोक्यावर बसायचे शंकरराव काय दरबार मारायचा आणि या पद्धतीचं काम झालं आपल्या चुका झाल्या आपण दुर्लक्ष केलं आपण बोललो नाही म्हणून झालेलं आहे त्याची आपण नक्की पण भरपाई मी आहे मी म्हणतो आता मी माझ्या शेवट झाला सत्तर वर्ष झाली तर नाही अजून वीस वर्ष तयारी तुमची आपण व्यवस्थित करू तो चुक्या त्याला प्रेमाने सांगू बाबा नाईकांना तू चुकलाय बरोबर केलं नाही त्याला पक्षासाठी मला वाटायची आज संवाद यात्रेमध्ये काही तुमच्या कार्यपाठातले लोक होते माझ्या फिजारी गावातले बरेचसे कार्यकर्ते होते तर वीस पंचवीस गाड्या आम्ही घेऊन माझ्या बरोबर होत्या सर्वच कोण कमी व्हायच्या जास्त व्हायच्या पण माझा त्याच्यात घेतल्यानंतर माझा उत्साह आवायचा ही जी ताकद आपली आहे आणि जी ठाम पक्षाबरोबर निष्ठा आहे ती पुन्हा आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे मी कोणाशी टीका करणार नाही मी बोलणार नाही आपल्याला गरज नाही आपलं आपलं काम सत्ता नसली तुम्हाला नवीन पिढीला माहिती नाही बासठ साली दत्ता पाटील पडल्यानंतर खानकर या ठिकाणी मंत्री झाले उपमंत्री झाले आणि फक्त दोनच ग्रामपंचायती आपल्याकडे होत्या आणि रेवदंडा रेवदंड्याला रे अण्णा सामंत बाग आणि प्रभाकर पाटील तिथे घेऊन एक वाघ घेऊन तालुक्यात भरले आणि दोन पंचायतीवर बाकी कुठली सत्ता द् नाही आणि आपण तीन भाग मंडळ्या केव्हा स्थापन केल्या ओलडार शिरवली आणि भीमापळेच्या केकावर आपण बनवली बापळेच्या केकावर दत्ता पडताने विचारलं तू आबेकरांना तुम्हाला हिरण पाहिजे का दवाखाना पाहिजे बाबेकर म्हणाले दवाखाना पाहिजे गायकर विचारले आपले वागले कालच वागले शंभर वर्षाचे गरिबांचं काम केलं एकशे एक वर्ष झाले हे गरिबांची जी आणि लोकांनी समाजाची जी त्यांनी सेवा केली याचा त्यांना खरा अर्थ ही ही जी गोष्ट आहे मला खरं बोलता येत नाही जास्त बोलत परंतु या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जो मी काल चार दिवस फिरलो त्या चार दिवसामध्ये माझा उत्साह वाढला कार्यकर्ता अजून आपल्या त्यावेळी खायला घाला नाही असे फाटा शेंड घालून सुद्धा आहोत आणि म्हणून उद्या आपल्या अलिबाग तालुक्यातून आपण जिल्ह्याचं राजकारण केलं स्वातंत्र्य पूर्व काळापासून स्वातंत्र्य पूर्व काळापासून अलिबाग विरुद्ध आपण राजकारण सगळ्या जिल्ह्याला राज्य केलं आणि या ठिकाणी त्यानंतर सुद्धा आलेल्या प्रत्येक भागामध्ये आपल्या तालुक्याचं आणि शेका पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे ते वर्षस्व कायम राहील ही परिस्थिती होती एकाहत्तर साली पण आली होती एकाहत्तर साली एकही आमदार नव्हता भक्ति पाटील होते ते पण तीन चार हजार मकाने निवडून आले होते ही परिस्थिती होती इतिहास कोणाला माहिती नाही आणि म्हणून का आपण संपलो काही संपलो मला वाटतं की या ठिकाणी ज्या पद्धतीचा आम्ही संवाद दौरा घेतला मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे तु ज्या पद्धतीचं मी निवडल्या चट्टीस मंडळामध्ये आपण ज्या पद्धतीची पदाधिकारी निवडलेले आहे मध्यवर्ती उद्या